होळी सणाच्या दिवशी लहान मुलांना गाठी दिली जाते, कारण गाठी ही शांत आणि त्याच्यावर जी प्रक्रिया केली जाते ती एकदम चांगल्या पद्धतीने केली जाते. त्याचा पाक तयार करून जी गाठी तयार केली जाते त्याच्यातली उष्णता ही कमी होते आणि म्हणून गाठी ही होळीच्या दिवशी गाठी लहान मुलांना दिली जाते. त्याच्यातली तीव्रता कमी करण्यासाठी, उष्णतेची तीव्रता कमी करण्यासाठी लहान मुलांना गाठी ही दिली जाते. कारण मार्च महिना सुरू झाला की उन्हाळ्याची चाहूल लागते आणि याच वेळेस होळीचा सण सुरू होतो आणि ह्या होळीच्या सणाच्या निमित्ताने लहान मुलांना जर आपण गाठी दिली तर त्याचं सरबत किंवा गाठी अशी खायला जरी दिली तरी त्याची उष्णता त्याच्या शरीरातली कमी होते आणि म्हणून गाठीचं महत्त्व हे होळीच्या दिवशी लहान मुलांना देण्यासाठी आहे. दुसरी, गुढीपाडव्याच्या दिवशी, गुढीपाडव्याच्या नाही, नववधूला गाठी देण्याची पद्धत आपल्या समाजात पारंपरिक पद्धतीने सुरू आहे. तर यामागचा एक उद्देश आहे की नववधू जेव्हा आपल्या घरात येते तेव्हा दोन्ही नात्याचे ऋणानुबंध जोडले जावेत आणि एक परस्परांमध्ये संबंध असे गोडव्याचे टिकून राहावेत यासाठी गाठी ही नववधूला दिली जाते. तिसरं असं आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी गाठी ही आपल्या गुढीला, गुढी उभारतो तेव्हा बांधली जाते, तेव्हा दिवसभर ती गाठी उन्हात राहते आणि त्या उन्हामुळे त्याच्यातली उन्हाची तीव्रता ही कमी होते आणि त्याचं सरबत जर आपण पिलं तर उष्णता शरीरातली कमी होते, ऊन लागत नाही असा आपला समज आहे आणि तो खराच आहे. पिढ्यानपिढ्या पिढीतले आजी आजोबा आपल्याला कुठूनही उन्हातून आल्यानंतर गाठीचं पाणी प्यायला देतात, कारण ती शांत राहते आणि ते पाणी पिल्याने आपल्यातली उष्णता ही कमी होते आणि म्हणूनच होळीच्या दिवशी होळीला ही गाठी रुजलेली परंपरा आहे.